नमस्कार मित्रांनो, गोंदिया DCC बँकेची एक्झाम 3 तारीखपासून स्टार्ट होणार आहे. तर ही PDCC Pune जिल्हा मध्यवर्ती बँकेची प्रश्नपत्रिका आहे. रिसेंटली झालेली, म्हणजे 22 ऑगस्टला झालेली एक्झाम आहे आणि खूप साऱ्या प्रश्नपत्रिका आणि एकाच व्हिडिओमध्ये संपूर्ण DCC बँकेचा जो सिलेबस आहे गोंदिया बँकेचं पण आणि संपूर्ण DCC बँकला एकच एक्झाम असतो मित्रांनो, म्हणजे सिलेबस आहे, तर तो रिव्हिजन केला आहे. यूट्यूब चॅनलवरती जा आणि व्हिडिओच्या सेक्शनमध्ये बघा, तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ मिळून जाईल. आणि एकाच व्हिडिओमध्ये संपूर्ण रिव्हिजन केले, तो तुम्हाला खूप फायदेशीर ठरेल. ठीक आहे, तर नवीन जर असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सुरक्षित इंटरनेट दिन 2025 खालीलपैकी कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर ॲन्सर आहे मित्रांनो 11 फेब्रुवारी. ठीक आहे, आता वर्णविचार, शब्दविचार, वाक्यविचार कशाचे प्रकार आहेत? व्याकरण. ठीक आहे, खालीलपैकी कोणते राज्य भूपरिवेष्टित आहे, त्यांच्यात आंतरराष्ट्रीय सीमा किनारपट्टी नाहीत? कोणत्याही 4 नंबरचे हरियाणा, झारखंड, छत्तीसगड, मध्य प्रदेश. मित्रांनो, या प्रश्नपत्रिकेचा खूप फायदा होईल. ऑलरेडी अपलोड केलेले आहे चॅनलवरती, क्वेश्चन रिपीट होतातच. ढोलाचा या लोकनृत्यात कोणते वाद्य प्रामुख्याने आहे? ॲन्सर आहे ढोल. रामाने रावणाला मारले या वाक्यातील प्रयोग ओळखा. ॲन्सर आहे भावे प्रयोग. मालती, माही, माया, मार्या हे शब्द वर्णानुक्रमे लावण्यास पहिल्या क्रमांकावर येणाऱ्या शब्दाचा समानार्थी शब्द पर्यायामधून निवडा. काय आहे? प्रेम. खालीलपैकी लयबद्ध गाळलेली अंक शोधा. या प्रकारचे 2-3 क्वेश्चन आणि सगळ्या याच्यामध्ये येतात आणि तुम्हाला पण येणारच हा क्वेश्चन, तर हे लक्षात ठेवा कसं सोडवायचं ते. सुरक्षा कॅबिनेट मंत्रिमंडळ समितीने कोणत्या देशाकडून 31 MQ-9B drone खरेदी करण्यास मान्यता दिली आहे? 4 number United State US. PowerPoint presentation हे खालीलपैकी ॲप्लिकेशन सॉफ्टवेअरचा एक घटक आहे. कोणता आहे? MS Office. ठीक आहे, तर पॉवर पॉईंटवरती खूप सारे क्वेश्चन येतात मित्रांनो आणि जास्त करून कॉम्प्युटरवरती क्वेश्चन येतात. ठीक आहे, भारतात रुपयाच्या नोटेवर कोण सही करतो? रुपयाच्या नोटावर. ठीक आहे, ॲन्सर आहे एक वित्त सचिव. रिझर्व्ह बँक गव्हर्नरची नियुक्ती कोण करते? RBI, Reserve Bank of India. ठीक आहे, ॲन्सर आहे याचं भारत सरकार.
देशाच्या मत्स्य उत्पादनात महाराष्ट्राचा वाटा किती आहे? हा क्वेश्चन खूप म्हणजे रिपीट होतो आहे सगळ्या शिफ्टना, तर 5%. जे क्वेश्चन इम्पॉर्टंट आहे ते मी तुम्हाला सांगतोय. आणि हा पण IBCच्या अंमलबजावणीचे व्यवस्थापन, IBCवरती पण क्वेश्चन आले 2-3. काय? Insolvency and Bankruptcy Board of India. ठीक आहे. देशातील वाईन उद्योगापैकी महाराष्ट्रात आहे डॅश डॅश आहे 90%, 90. तर हे गाळलेले शब्द शोधायचे, हा पण सोपा आहे, येऊन जाईल तुम्हाला. RBIच्या सध्याच्या मार्गदर्शक तत्वानुसार भारतात नवीन युनिव्हर्स बँकिंग कंपनी सुरू करण्याची आवश्यकता असलेले किमान पेड अप भांडवल किती आहे? किती आहे? 500 कोटी. सहकारी बँकेचे प्राथमिक उद्दिष्ट काय आहे? तर ॲन्सर आहे 2 नंबरचं, त्यांच्या सदस्याच्या आर्थिक गरजा पूर्ण करणे. संसदेतील पहिल्या तासाला काय म्हणतात? ॲन्सर आहे 2 नंबरचं प्रश्न तास. खालील वाक्यप्रचार व त्याच्या अर्थाच्या जोड्या दिल्या आहेत, त्यातील चुकीची जोडी कोणती आहे हे ओळखा. ठीक आहे, तर चुकीची जोडी असेल 4 नंबर, तोंडचे पाणी पळणे, पाणी प्यायला न मिळणे, म्हणजे बाकीचे जोडी बरोबर आहे. ठीक आहे. पोस्टर या परिभाषिक शब्दाला प्रतिष्ठित प्रतिशब्द कोणता? तर आहे ॲन्सर आहे भित्तीपत्रक. तर मित्रांनो, एक छोटंसं मी तुम्हाला सांगते की प्रश्न कशा प्रकारे सोडायला पाहिजे. टाईम भरपूर आहे, काही गडबड नाही करायची. GSचे अगोदर सोडून घ्यायचे, मॅथ आणि रिजनिंगचे जे जमतात ते फास्ट करून घ्यायचे. जे कन्फ्युजन आहे ते तुम्हाला सोडायचं नाही मित्रांनो, ठीक आहे, ते असंच राहू द्यायचं. तुम्ही एक वेळेस प्रश्न सोडवलं की डबल सोडता येणार नाही, तर त्यांना राईट पण आणि रॉंग पण काहीच क्लिक नाही करायचं, नेक्स्ट करायचं फक्त. आणि नंतर तुमचे क्वेश्चन बरोबर सोडवण्याच्या झाल्याच्या नंतर ते क्वेश्चन सोडायचे. ठीक आहे. भारतातील महागाईचे खालीलपैकी कोणते दोन मुख्य निर्देशक आहेत? ॲन्सर आहे 3, घाऊक मूल्य निर्देशांक, ग्राहक मूल्य निर्देशांक. सहकारी संस्थेचे धोरण आणि उद्दिष्टे कोण ठरवते? तर ॲन्सर आहे सदस्यांची सर्व सभा. ठीक आहे. सर्वोच्च गुणोत्तर कृषी पर्यटनावर कसा परिणाम होतो याबद्दल पुढील वाचा. ठीक आहे, हे याचं आहे आणि याचा ॲन्सर दिलेला आहे अ आणि ब नाही. स्थानिक कृषी पर्यटन व्यवसाय मालकाच्या स्थिरतेसाठी सेवा गुणवत्ता ही मूलभूत पूर्व अट आहे. दर्जेदार सेवा हे आव्हान आहे, कारण कृषी पर्यटनामध्ये पर्यटकांना पुरवल्या जाणाऱ्या सेवा क्लिष्ट आहेत. चुकीचे विधाने ओळखा, म्हणजे ए बी नाही, म्हणजे हे बरोबर विधाने आहेत. ठीक आहे.
क्लिप ही एक मीडिया फाईल असू शकते ज्यात आर्ट, साऊंड, ॲनिमेशन किंवा चित्रपट यांचा समावेश असतो. तर बरोबर आहे. तर अशाच प्रकारे तुम्हाला पण क्वेश्चन येईल. 2025चा एरो इंडिया एअर शो कोणत्या शहरात आयोजित करण्यात आला? बेंगळुरू. ठीक आहे. खालीलपैकी गटात न बसणारी संख्या ओळखा. 51. इंटरनेट पाठविल्या गेलेल्या माहितीची लहान लहान भागामध्ये विभागणी करणे ह्याला काय म्हणतात? पॅक्टेस. पॅक्स म्हणजे काय? तर ॲन्सर आहे प्रायमरी ॲग्रिकल्चर क्रेडिट सोसायटीज. RBIच्या मार्गदर्शन तत्वानुसार नवीनतम पत्रिकानुसार basic savings bank deposit account म्हणजे BCBDA मध्ये कमाल शिल्लक मर्यादा किती? तर ॲन्सर आहे 50 नाही 5 लाख. सॉरी, ते 50,000 आहे, <laughs> 5 लाख बोलले. ठीक आहे, ते फास्ट रीडिंग करण्यामध्ये असं होतं मित्रांनो, I hope तुम्ही समजलं असेल. नेक्स्ट क्वेश्चन आहे हेडर्स आणि फुटर्स ह्यांचा वापर हा माहिती घालण्यासाठी होतो, जसे की स्लाइड्सचे क्रमांक, तारीख, वेळ, कंपनीचा लोगो, हँड आउटच्या शीर्षस्थानी सादरीकरणाचे शीर्षक किंवा तुमच्या सादरीकरणातील नोट्सचे पान, स्लाइडच्या खालच्या बाजूचे स्लाइड आउट. तर बरोबर आहे ॲन्सर. भारतातील आर्थिक साक्षरता कार्यक्रम हाताळण्यासाठी कोणती संस्था आहे? 4, RBI. खालीलपैकी वेगळा अंक शोधा. सोपा क्वेश्चन आहे. ॲन्सर आहे 64. ठीक आहे. सिडबीची स्थापना केव्हा झाली आहे मित्रांनो? 1985. केव्हा झाली आहे? डॅश डॅशमध्ये आणि डॅश डॅशची ती पूर्ण मालकीची उपकंपनी आहे. सिडबी कोणाची आहे? IDBI. 1990. Melghat व्याघ्र प्रकल्पाच्या मुख्य क्षेत्राला गुगामल राष्ट्रीय उद्यान म्हणून ओळखले जाते. ठीक आहे. 2025च्या केंद्रीय अर्थसंकल्पात पर्यटनाला चालना देण्यासाठी कोणती उपक्रमाची घोषणा करण्यात आली आहे? 4, चॅलेंज मोडमध्ये 50 टॉप पर्यटन स्थळाचा विकास करणे. बँक खात्याशी जोडलेले मोबाईल नंबराचा वापर करून ग्राहकांना त्वरित पैसे हस्तांतरित करण्याची परवानगी देणारी बँकिंग ऑपरेशन म्हणतात. काय म्हणतात? UPI. भारतात कोणती सहकारी संस्था PMLA लागू करते?
तर कोणती आहे? ED. मनी लॉन्ड्रिंग सायकलचा अंतिम टप्पा कोणता आहे? अंतिम टप्पा आहे एकत्रीकरण आणि पहिला टप्पा कोणता आहे? प्लेसमेंट. हे लक्षात ठेवा, प्लेसमेंट पहिला टप्पा आहे, लास्ट टप्पा कोणता आहे? एकत्रीकरण. महाराष्ट्रात कुक्कुटपालन पशुखाद्य म्हणून खालीलपैकी कोणते पीक लोकप्रिय होत आहे? तर ज्वारी. कर्जदार कर्ज फेडण्यासाठी अयशस्वी होण्याचा धोका काय? Credit risk. पहिले अँग्लो मराठा युद्ध केव्हा झाले? सालबाई या तहाने संपले. ठीक आहे. 1 एप्रिल 2004 गुरुवार असेल तर त्या वर्षाच्या फेब्रुवारीतील शेवटच्या दिवशी कोणता वार असेल? तर हा रिजनिंगचा क्वेश्चन आहे, सोपा आहे, सोडवू शकता तुम्ही. ठीक आहे. एक अपूर्णांक त्यांच्या अंशात 5 जोडल्यास 6/5 होतो, तर त्याच्या भाजकात 4 जोडल्यास, हे मॅथचं क्वेश्चन आहे, सोपं असतं, हे पण सोडू शकता. ठीक आहे. अनेक वचन निवडा. मासा, मासाचा अनेक वचन काय राहील? मासे. IBC अंतर्गत कॉर्पोरेट कर्जदारासाठी दिवाळखोरीची कार्यवाही याद्वारे हाताळली जाते. तर कोणाद्वारे? NCLT, National Company Law Tribunal. हा रिजनिंगचा क्वेश्चन आहे मित्रांनो. अंकाची बेरीज, संख्येतील अंकाची बेरीज. मॅथ आणि रिजनिंगचे क्वेश्चन आहे, एक दोन मॅथचे पण क्वेश्चन आहे याच्यामध्ये. ठीक आहे. खातेधारक 18 वर्षाचा झाल्यानंतर सुकन्या समृद्धी खात्यातून शिक्षणासाठी जास्तीत जास्त किती पैसे काढता येते? तर 50%. ठीक आहे. 18 वर्षाच्या नंतर, 18 वर्षाचा झाला की, आणि 21 वर्षाचा झाला की संपूर्ण काढू शकता. विद्वान या शब्दाचे स्त्रीलिंगी रूप ओळखा. काय आहे? विदुषी. 3 नंबर. विंग कमांडर अक्षय सक्सेना यांचा कोणत्या मोहिमेसाठी सन्मान झाला आहे? 1 नंबर कोणता आहे? अरेबियन समुद्रातील चोरीविरोधी मोहीम. ठीक आहे. महाराष्ट्राच्या नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजनेबद्दल खालीलपैकी वाचा. ए, नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना ही महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागाशी संबंधित आहे. बी, या कार्यक्रमाद्वारे महाराष्ट्र सरकार दुष्काळग्रस्त भागातील शेतकऱ्यांना मदत करेल, जेणेकरून शेतकऱ्याच्या कोणत्याही अडचणी येऊ नयेत आणि त्यांना त्यांच्या शेतात निरोगी आणि चांगले पीक घेता येईल. तर योग्य विधाने ओळखा. तर ॲन्सर काय आहे? ए बी दोन्ही बरोबर आहे. कोकण किनारपट्टीवर लॅटराईट आणि अम्लीय खडखडीत काजूसारख्या विशिष्ट पिकासाठी योग्य उथळ माती आहे. कोकण. ठीक आहे. महाराष्ट्रातील पारंपरिक खेळ मलखांब किती प्रमुख प्रकारामध्ये विभागला जातो? तर 3 प्रकारामध्ये विभागला जातो. अन्नचक्र संकल्पनेचे महत्त्व काय आहेत? तर जनवाटप यंत्रणा, पुरवठा साखळी आहे. महाराष्ट्रातील कृष्णा खोरे सिंचन प्रकल्पाबद्दल खालील माहिती वाचा. ठीक आहे. ए, कृष्णा नदीच्या आजूबाजूच्या सुमारे 1.3 दशलक्ष हेक्टर जमिनीला हे सिंचन पुरवते. बी आहे, त्यात प्रामुख्याने धरणे आणि उपसा सिंचन पद्धतीचा समावेश आहे. तर योग्य विधाने ओळखा. तर ॲन्सर आहे ए बी दोन्ही बरोबर आहे. स्लाइड्स प्रतिकृतीत्मक लहान चित्रे ही स्लाइड सॉर्टर व्ह्यूमध्ये दाखवली जाते. बरोबर आहे ॲन्सर. 1969मध्ये भारतात किती बँकेचे राष्ट्रीयकरण झाले आहे? 14. ठीक आहे, 1969. एका क्रिकेटच्या सामन्यात पहिल्या 9 खेळाडूचे धावांची सरासरी, हे सरासरीवरती क्वेश्चन आहे, सोपं असतं. तुम्हाला जर सरासरी चांगल्या प्रकारे येत असेल तर तुम्ही क्वेश्चन सोडू शकता. आंब्याच्या डॅश डॅश जातीसाठी पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ योग्य आहे. तर केशर, केशरवर आंब्यावरती क्वेश्चन येतात. तणावपूर्ण सीमारेषा म्हणजे काय? तर 2 ॲन्सर आहे, ज्या सीमेवर वादग्रस्त सीमेमुळे सेनेवर हल्ला होतात अशी सीमा. Unified legal metrology portal EMAP कशासाठी आहे? तर पारदर्शी व्यापार, ग्राहक संरक्षण. ब्राउझर्स हे असे प्रोग्राम्स आहे जे वेब स्रोतांना ॲक्सेस पुरवतात. बरोबर आहे. ठीक आहे, आता आणखी काही क्वेश्चन बाकी आहे मित्रांनो. 62 क्रमांकाचं क्वेश्चन बघूया. जागतिक स्तरावर पायाभूत सुविधा विकास प्रकल्पासाठी आर्थिक तांत्रिक सहाय्य प्रदान करण्यात कोणती आंतरराष्ट्रीय संस्था महत्त्वाची भूमिका बजावते? जागतिक बँक, वर्ल्ड बँक. टेलिफोन या शब्दासाठी पर्यायी शब्द कोणता? दूरध्वनी. सामान्यतः वापरकर्त्यासाठी दररोज UPIची कमाल व्यापार मर्यादा RBIने किती निश्चित केलेली आहे? 1 लाख. अदिती मनीषच्या मुलीची मावशी असेल तर मनीषची अदिती कोण? तर हे ब्लड रिलेशनवरती नातेसंबंधावरती आले, मेवणी असेल. ठीक आहे. डॅश डॅश ग्राफिक्स हे तुमच्या माहिती आणि संकल्पनेचे दृश्यमान प्रतिनिधित्व असते. Smart art. Payment bank खालीलपैकी खालीलपर्यंत ठेवी स्वीकारू शकते. किती? 2 लाख प्रयत्न पेमेंट बँक. व्यवसायाकडून वारंवार व्यवहार करण्यासाठी कोणत्या बँक खात्याचा वापर केला जातो? चालू खाते. व्यावसायिक बँक आणि सहकारी बँकांमध्ये मुख्य फरक काय आहे? व्यावसायिक बँका नफ्यावर केंद्रित असतात आणि सहकारी बँका सदस्यावर केंद्रित असतात. 4 नंबर ॲन्सर. शिवाजी सावंत यांची छावा या कादंबरी कोणत्या ऐतिहासिक व्यक्तीच्या जीवनावर आधारित आहे? संभाजी महाराज. महाराष्ट्र शासनाने कोणत्या जिल्ह्यात आदिवासी विद्यापीठाची स्थापनेची घोषणा केली आहे? नाशिक. बँकाचे वर्गीकरण कोणत्या दोन मोठ्या श्रेणीमध्ये केली जाते? Schedule bank, non schedule bank. 1 number. खालील लयबद्ध, हे बघा, एक क्वेश्चन ऑलरेडी याच्यावरती आलं आहे, हा दुसरा क्वेश्चन आहे. लयबद्ध मालिकावरती क्वेश्चन येतात. 73. ठीक आहे, 74 बघूया. एका क्षेत्राला बँक जास्त कर्ज देत असल्याने पुढील गोष्टी घडतात. काय? कॉन्सन्ट्रेशन रिस्क. ठीक आहे, क्रेडिट जोखमीचा एक भाग. कोणत्या देशात कृषी उत्कृष्टतेसाठी लुलू ग्रुपला सन्मानित करण्यात आले? ठीक आहे, UAE. कोणती बँक बँकरची बँक म्हणून काम करते? तर ॲन्सर आहे RBI, Reserve Bank of India, जिची स्थापना 1935 1934च्या ॲक्टने. बँकेकडून दागिन्यासारख्या ग्राहकाच्या मौल्यवान वस्तूची सुरक्षित देखभाल खालील प्रकारे केली जाते. तर सुरक्षित ठेव लॉकर्स. भाऊबीजाचा सण दिवाळीच्या डॅश डॅश दिवशी साजरा केला जातो, 5व्या दिवशी. ग्रामीण सहकारी बँक प्रामुख्याने कोणत्या क्षेत्रावर केंद्रित आहे? शेती, ॲग्रिकल्चर. सहकारी बँक कोणत्या तत्वानुसार चालतात? तर परस्पर मदत आणि सहकार्य. ठीक आहे, लोकशाही. 20व्या पशुधन जनगणनेनुसार भारतात कुक्कुटपालन उत्पादनात महाराष्ट्राचा क्रमांक डॅश डॅश आहे. कितवा? 5वा कुक्कुटपालनात. ठीक आहे, तर साखरात कितवा क्रमांक आहे, कुक्कुटपालनात कितवा क्रमांक आहे, <clears throat> कपाशीत कितवा क्रमांक आहे, असे विचारू शकतात. ठीक आहे, महाराष्ट्राचे कृषी आणि संबंधित उद्योगामध्ये जोडलेले एकूण मूल्य डॅश डॅश आहे. किती? 12%, 1.12%. ठीक आहे, ग्रामीण सहकारी बँका साधारणपणे किती स्तरामध्ये संरचित असतात? 3. कोणती? एक ग्रामीण बँक, एक जिल्हा मध्यवर्ती बँक आणि एक कोणती आहे? राज्य लेवलची बँक. ठीक आहे, UPIचे पूर्ण रूप काय? Unified payment institution. 2 number. हिरवे हिरवेगार गालीचे, हरित तृणाच्या मखमलीचे या रचनेतील वृत्त ओळखा. कोणते आहे? पदाकुलक. 2 नंबर. ग्राफिक्स प्रेझेंटेशन प्रोग्रॅम्समध्ये प्रत्येक सादरीकरण हे चार्ट्स किंवा तक्त्यामध्ये विभागलेले असते. ॲन्सर आहे चूक.
सहकारी संस्थेत प्रत्येक सदस्याकडे एक व्यक्ती एक मत असे असते. डॅश डॅश हे डॅश डॅश हे असे प्रोग्रॅम्स आहेत जे वेब स्रोतांना ॲक्सेस देतात. ब्राउझर्स. सहकारी बँकिंग रचनेत पॅक्सची प्राथमिक मालकी कोणाकडे असते? सदस्य शेतकरी. ए किंवा AN dash dash हा इंटरनेटवर माहिती आणि संदेश कसे पाठवावे ह्याच्या नियमावलीचा एक संच आहे. प्रोटोकॉल. ठीक आहे मित्रांनो, एवढं हे क्वेश्चन संपलेले आहेत आणि नेक्स्ट शिफ्टचे पण क्वेश्चन आपण प्रश्नपत्रिका अपलोड करत आहोत आपल्या चॅनलवरती, ऑलरेडी अपलोड केलेले आहेत, तुम्ही जाऊन बघा. आणि खास करून विनंती आहे तुम्हाला, जे रिव्हिजनचं लेक्चर अपलोड केलेलं आहे ज्यावरती टायटल आहे एकाच व्हिडिओमध्ये 100% पास रिझल्ट असं दिलेलं आहे, ते तुम्ही बघाच. ठीक आहे, धन्यवाद.